तुम्हाला माहिती आहे का, ए आयमुळे खूप साऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या इझी झालेल्या आहेत. म्हणजे तुमचे जर म्युझिक बनवायचं असेल किंवा कुठले इमेजेस बनवायचे असेल किंवा एडिटिंग करायचं असेल, कुठला व्हिडिओ बनवायचा असेल किंवा कुठलं स्टोरी बुक बनवायचं असेल, तसेच बिझनेसची ॲड जरी आपल्याला जरी लावायची असेल तरी आपल्याला ए आयचा वापर करता येतो. आणि गुगल एक नवीन ए आय घेऊन आलेला आहे, एक प्लॅटफॉर्म घेऊन आलेला आहे, त्याच्यावरून आपण खूप साऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या इझिली करू शकतो. त्याचं नाव आहे Nano Banana. Nano Banana मध्ये आपण आज नॅनो बनानाची सर्व माहिती आज आपण ह्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. म्हणजे तुम्ही फ्रीमध्ये सुद्धा करू शकता नॅनो बनाना चा वापर. तसेच तुम्ही पेड व्हर्जन घेतला तर तुम्हाला आणखी जास्त गोष्टी आहेत त्या इझी होऊन जाते. तुम्हाला जर तुमचा ऑनलाईन बिझनेस सुरू करायचा असेल तर तुमच्या त्यासाठी जर डिझाईन स्किल नसेल किंवा कुठला कोडिंगचं ज्ञान नसेल, वेबसाईट बनवायची कशी हे जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही ए आयच्या मदतीने खूप असं झटपट असा चांगला तुमचा प्लॅटफॉर्म म्हणजे बिझनेस आहे तो ऑनलाईन तुम्ही घेऊन जाऊ शकता. म्हणजे ए आयचा वापर प्रत्येक क्षेत्रामध्ये होत आहे. ए आय म्हणजे कुठला जर जर ॲप्स आला किंवा कुठला जर प्लॅटफॉर्म आला ते फक्त काही त्याचं फक्त काही छोट्या गोष्टींसाठी यूज होतो का नाही, आपण बिझनेससाठी आपण त्याचा वापर करू शकतो. आणि DigitalMarketing ही जी ए आयच्या मदतीने खूप स सोपी झालेली आहे. आपण DigitalMarketing जे आपण करतो ए आयच्या मदतीने DigitalMarketing करणे खूप सोपी झालेली आहे. म्हणजे तुमचा जो बिझनेस आहे तो तुम्ही इझिली ग्रो करू शकता. तसेच जर तुम्हाला तर ए आयमध्ये खूप आपल्याला गोष्टी करता येतात. म्हणजे कॉन्टेंट क्रिएशन आपण जनरेट करू शकतो, तसेच इमेज ग्राफिक क्रिएशन करू शकतो, व्हिडिओ बनवू शकतो, ॲनिमेशन आपण बनवू शकतो, म्युझिक किंवा व्हॉइसवर आपण करू शकतो. तुमचे जर कोडिंग करायचे असेल तर कोडिंगसुद्धा ए आयने आपण बनवू शकतो. वेबसाईटसुद्धा आता वे ए आयने आपल्याला बनवता येतात. जसे जे लँडिंग पेज असतील किंवा तुमचं जर मॉकअप जर करायचं असेल बिझनेसचा, कुठल्या गोष्टीचा तुम्हाला जर मॉकअप करायचं असेल तेही तुम्ही करू शकता. आणि हे नॅनो बनानामध्ये आपण ह्या सर्व गोष्टी पाहणार आहोत. म्हणजे जर तुम्हाला बिझनेसचा जर लँडिंग पेज बनवायचं असेल तर तुम्ही बनवू शकता. तुम्ही समजा एखादा एखाद्या व्यक्तीचा जर तुम्हाला ड्रेस चेंज करायचा असेल तर तुम्ही करू शकता. एखाद्या व्यक्तीच्या हातामध्ये जर कुठली गोष्ट तुम्हाला जर पकडायची असेल, द्यायची असेल तर तुम्ही सहज देऊ शकता. तुमचा एक चांगला एक स्टुडिओ बनवायचा असेल ते सुद्धा मी बनवू शकते. म्हणजे खूप साऱ्या गोष्टी ए आयनी बनवू शकते. समजा माझा जो हा चेहरा आहे, समजा मला जर एकदम चांगलं जर स्टायलिश फोटोशूट जर करायचं असेल तर मी माझा जर फोटो आहे तो मी अपलोड करून चांगला जो स्टायलिश फोटो आहे तो मी जनरेट करू शकतो. हे सर्व शक्य झालेलं आहे ते ए आयच्या मदतीने. तर आज आपण नॅनो बनानाची पूर्ण माहिती पाहणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी माझी स्क्रीन आहे ती शेअर करते.
बनानाचा जर वापर करायचा असेल तर गुगल जेमिनी मधून आपण त्याचा यूज करू शकतो. तसेच गुगल ए आय स्टुडिओवरून जाऊ शकतो, ॲडोब फायरफ्लायवरून जाऊ शकतो.
खूप साऱ्या गोष्टी आप जर आपल्याला जर Nano Banana जर वापरायचं असेल तर खूप साऱ्या वेबसाईटवरून, खूप साऱ्या प्लॅटफॉर्मवरून आपण नॅनो बनानाचा वापर करू शकतो. Google AI Studio जर तुम्ही इथे जर सर्च केलं गुगल बारवरती तर ही जी पहिली वेबसाईट दिसते Google AI Studio, तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. असं जर तुम्ही जर फर्स्ट टाइम जात असेल तर तुमच्या जीमेल I डीने लॉग इन करून जा. Google AI Studio वरती गेल्यानंतर असा हा जो आपल्याला इंटरफेस पाहायला भेटत आहे. ठीक आहे, इथे एक चॅट आहे, स्ट्रीम आहे, जनरेट मीडिया, बिल्ड हिस्ट्री, हा आपला डॅशबोर्ड दिसत आहे. आणि ट्राय Nano Banana इथे हा एक, आणि इथे बघा दिलेला आहे Gemini two point five flash image, state of the art image generation and editing. म्हणजे तुम्ही Gemini two point five flash चा सुद्धा वापर करू शकता, ॲडोब फायरफ्लायवरून सुद्धा तुम्ही बनवू शकता. तर आता आपण Google AI Studio वरून Nano Banana आपण जनरेट करू शकतो, Nano Banana images sorry. तर ठीक आहे, मी ते ट्राय नॅनो बनानावरती क्लिक करते. तुम्ही एखादा प्रॉम्प्ट देऊन जी इमेज आहे ती जनरेट करू शकता किंवा जर तुमची जी इमेज असेल तुमच्याकडे ती देऊन तो त्याच्यावरती तुम्ही इफेक्ट करू शकता, तिला ते तिच्यामध्ये काही बदल करू शकता तुम्ही. तर आपल्याला इथे एक फोटो अपलोड करायचा आहे. मी त्या अपलोड फाईलवरती जाते आणि एक फोटो अपलोड करते. तिला मी इथे घेते, तिला मी ओपन करते इथे. आणि आपल्याला इथे जे काय असेल प्रॉम्प्ट तो द्यायचा आहे. तुम्ही जितका प्रॉम्प्ट डिटेलमध्ये द्याल तितका हे जो जी इमेज आहे ती एकदम डिटेलमध्ये तो देणार. मला जे तुम्ही समजा हिचं जर ड्रेस चेंज करायचा असेल किंवा क कॉस्ट्युम चेंज करायचं असेल तुम्ही इथून देऊ शकता, किंवा कुठले हेअरस्टाईल किंवा सेम कन्सिस्टन्सी कॅरेक्टर आहे ते जनरेट करू शकता. आपण मागील व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलेलं आहे. तर ठीक आहे, तर ठीक आहे, मी इथे तुम्हाला एक प्रॉम्प्ट देते समजा एक साधा. ठीक आहे, मी इथे एक प्रॉम्प्ट दिला, change dress of this lady as black colour आणि रन अँड कंट्रोल मी बटनावरती क्लिक करते. तर ठीक आहे, आपल्याला क हा जो रिझल्ट आहे तो एक दोन सेकंदामध्ये किंवा एक दोन मिनिटामध्ये क भेटून जातो. खूप असा चांगला टूल आहे. आणि पुढे आपण ॲडव्हान्समध्ये कशा म्हणजे आपल्या बिझनेसमध्ये आपण ह्या ज्या गोष्टी आहेत त्या कशा यूज करू शकतो ते पाहणार आहोत. बघा ते सेम मॉडेल आहे. पहिले जो Google AI Studio ची क इमेज जनरेट करून द्यायचं ते थोडेफार जे तिचा जो चेहरा आहे तो नाईंटी पर्सेंट ठीक असायचा, पण दहा पर्सेंट कुठेतरी हे होऊन गेलेला असायचा, चेंज असायचा, म्हणजे असं इतकं कन्सिस्टन्सी तोच कॅरेक्टर आहे असं वाटायचं. पण इथे बघा हा जो फोटो आहे तो तुम्ही पाहू शकता. बघा हा जो फोटो आहे तिचा, ठीक आहे, आणि हा जो आपल्याला दिलेला आहे तो पाहूया आपण. एकदम खूप छान प्रकारे म्हणजे तिच्या हातातली रिंग आहे ती सुद्धा त्यांनी दिलेली आहे. इथे आपण पाहू शकतो तिच्या हातामध्ये रिंग आहे आणि एकदम कन्सिस्टन्सी त्यांनी दिलेली आहे. जो कॅरेक्टर आहे, ड्रेस वगैरे खूप खूप सुंदर. Nano Banana आहे तो एकदम पॉवरफुल टूल आहे, कारण गुगल is back म्हणजे गुगल पुन्हा आलेला आहे. आपल्याला वाटलं की चॅट जीपीटी किंवा खूप सारे ए आय आल्यामुळे गुगल हा मागे पडलेला आहे, पण खूप अशी ताकद लावलेली आहे पुन्हा असं कमबॅक करायला आणि खूप चांगला रिझल्ट देत आहे. आता अजून दुसरा, आता ही जी ही आपली नॉर्मल ही एक आपण हे पाहिलेलं आहे. तर ठीक आहे, आपण दुसरा एक प्रॉम्प्ट देऊया. आपण इथे मी इथे दिलेलं आहे convert this image into the black and white outline for a colouring book. हा खूप असा अमेझिंग, जितके तुम्ही प्रॉम्प्ट डिटेलमध्ये द्याल आणि तुम्ही तुमची जी क्रिएटिव्हिटी आहे तुम्हाला इथे दाखवायची आहे. मी इथे दिलेला आहे असं prompt and run and control या बटनावरती मी क्लिक करते आणि जी ही जी इमेज आहे ती कन्वर्ट होणार आहे ब्लॅक अँड व्हाईट आउटलाईनमध्ये. जे कलरिंग आपले जे कलर बुक असते त्याच्यामध्ये जे पिक्चर असतात आपल्याला कलर करायचे ते सुद्धा आपण इथून इथून करू शकतो. एकदम सुंदर प्रकारे दिलेली आहे आपली इमेज आहे, मेन इमेज. म्हणजे आपण आता हे जे ॲडव्हान्समध्येच पहा पाहतो बघा, हे एकदम सुंदर प्रकारे दिले आपण हे जे कलर करू शकतो. तुम्हाला जर कलर बुकमध्ये जर इंटरेस्ट असेल, तुम्हाला जर काही बनवायचे असेल तर तुम्ही इथून बनवू शकता. बघा खूप सुंदर प्रकारे आपण इथे कलरिंग करू शकतो हिला. ठीक आहे, तसेच आपण पुन्हा जातो एक अपलोड इमेज करायची जी हा एक फोटो घेतलेला आहे. ठीक आहे, त्याच्यावरती आपल्याला एक प्रॉम्प्ट देऊन पाहूया आपण. इथे मी एक प्रॉम्प्ट दिलेले, create a clickability YouTube thumbnail that included the person in the provided. They should be given a surprise uh, face. The thumbnail should be for a video about how to use Nano Banana ad. Sorry, uh, ad नाही, A I. तर ठीक आहे, आपल्याला इथून असे प्रॉम्प्ट द्यायचा आहे आणि मी रन अँड कंट्रोल या बटनावरती क्लिक करणार आहे. तर आपल्याला जो थंबनेल आहे तो कसा क्रिएट करायचा ते सुद्धा आपल्याला इथून जो नॅनो बनानावरून आपण क्रिएट करू शकतो. म्हणजेच हा जो हे जे अगोदरचे जे आपण व्हिडिओ बनवले तर बेसिक म्हणजे आपण ड्रेस कसं चेंज करायचं हे आपण पाहिलेले आहेत. आपण ॲडव्हान्समध्ये पाहतो पूर्ण Nano Banana. तर ठीक आहे, बघा वाव किती खूप सुंदर प्रकारे दिलेलं आहे. How to use Nano Banana A I easy tutorial, खूप सुंदर प्रकारे असं थंबनेल दिलेला आहे त्यांनी. तर आपण पाहू शकतो खूप सुंदर प्रकारे तुम्ही क्रिएट करू शकता, थंबनेल सुद्धा जनरेट करू शकता. जर तुम्हाला इथून जर थंबनेल जर डाउनलोड करायचं असेल तर तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. तर तसे जर सुरुवातीचे जे इमेजेस आहेत जर तुम्हाला डाउनलोड करायचे असतील तर त्याही तुम्ही इथून करू शकता. ही जी आपली इमेज आहे तिला मला डाउनलोड करायची असेल तर मी इथून ती डाउनलोड करू शकते. बनाचं वापर कसा करायचा ते जर पाहायचं असेल तर इथे जो हा प्लस हा चिन्ह आहे तिथे अपलोड फाईल वरती मी जाते आणि कुठलाही फोटो तुम्ही इथे अपलोड करू शकता. आता समजा ठीक आहे, मी हा माणसाचा फोटो घेते इथे, तर तिथे एक प्रॉम्प्ट दिलेला आहे, make a character in this image riding a bike असं दिलेलं आहे. रन अँड कंट्रोल या बटनावरती मी क्लिक करते. खूप सुंदर प्रकारे सेम जो हा माणूस आहे सूट घातलेला आहे त्या माणसाने आणि बघा कसा बाईक चालवतोय आणि हे बॅकग्राऊंड सुद्धा बघा म्हणजे खूप सुंदर प्रकारे दिला आहे. हा त्याचा आपण फेस पाहिलेला आहे. आता इथे आपण पाहूया याचा face, same to same face आहे, त्याची टाय बघू शकतो आपण, एकदम एकदम कन्सिस्टन्सी असे कॅरेक्टर दिलेलं आहे. मला तर विश्वासच बसत नाही इतका नॅनो बनानाचा आपण चांगल्या प्रकारे वापर करू शकतो. तर ठीक आहे, आणखी आपल्याला जर डिटेल्समध्ये हा हा जो व्हिडिओ आहे तो खूप डिटेल्समध्ये आणि बिझनेससाठी म्हणजे आपला जो बिझनेस आहे जो त्याच्यासाठी उपयोगी आहे. हा कुठे खेळण्यासारखं जर टूल नाही आहे.
तुम्ही यातून खूप साऱ्या गोष्टी शिकू शकता, ह्यातून तुम्ही पैसे कमवू शकता. म्हणजे कलरिंग बुक जर तुम्ही दिलेलं आहे, तसेच कन्सिस्टन्सी कॅरेक्टर. इथे आपल्याला जायचं अपलोड फाईलवरती. अपलोड फाईलवरती मी क्लिक करते आणि माझ्याकडे इथे एक डेमो लोगो आहे, तो मी घेतलेला आहे. तुमच्या तुम्हाला जर तुमच्या बिझनेससाठी जर काही जर क्रिएटिव्हिटी जर करायचं असेल तर तुम्ही इथून करू शकता. मी ते डि Digital Smartness असं टाकलेलं आहे. तुमचं जो बिझनेसचं नाव असेल ते तुम्ही इथून घेऊ शकता. आणि इथे आपल्याला एक प्रॉम्प्ट द्यायचा आहे, Mockup a bright business card with this logo on it. It should have my name on the Digital Smartness as well as over U R L. जी आपली बिझनेसची यू आर एल आहे, तुमची जी बिझनेसची यू आर एल असेल तुम्ही देऊ शकता. Add additional styles element to make the business card look professional. तुम्हाला जर तुमच्या बिझनेससाठी जर कार्ड बनवायचं असेल तर तुम्ही इथून कार्ड बनवू शकता. तर तो कसा बनवायचा ते आता पाहूया त्याचा रिझल्ट. रन अँड कंट्रोल या बटनावरती मी क्लिक करते की माझ्या बिझनेसच्या लोगोवरती ही जी यू आर एल आहे ती आली पाहिजे. तुम्ही तुमच्या बिझनेसची जी यू आर एल असेल ती तुम्ही टाकू शकता. इथे ही माझ्या बिझनेसची किंवा कुठल्या माझ्या ह्याची यू आर एल नाही आहे, पण मी इथे असं दिलेलं आहे आणि मी त्याला सांगितलेलं आहे की लुक प्रोफेशनल. आणि त्यांनी पाहू बघा तुम्ही कसं एकदम बिझनेस कार्ड दिलेलं आहे. Digital Smartness खूप सुंदर प्रकारे. आणि बघा ही आपली जी वेबसाईटची हे असते यू आर एल असते ते एकदम ह्याच्यामध्ये असते, स्मॉलमध्ये असते, ते पूर्ण स्मॉल लेटरमध्ये दिलेलं आहे. आपला बिझनेसचा लोगो असेल प्रोफेशनल लुकमध्ये सुद्धा दिलेला आहे. खूप सुंदर प्रकारे क्रिएटिव्हिटी केलेली आहे. तुमच्या बिझनेससाठी जर तुम्हाला जर कार्ड बनवायचं असेल आणि तुमचं जर नाव जर इथं द्या द्यायचं असेल तर तुम्ही इथं नावसुद्धा देऊ शकता. आता आपण पुढची स्टेप करूया. आपल्याला आणखी जर काही जर पाहिजे असेल तर आपण करू शकतो. इथे अपलोड या बटनावरती मी अपलोड फाईल करत आहे इथे. तर ठीक आहे, इथे मी हा जो बिझनेसचा लोगो आहे तो मी पुन्हा घेतलेला आहे आणि आपल्याला जो प्रॉम्प्ट आहे तो तर ठीक आहे, मी इथे मी प्रॉम्प्ट दिला आहे mockup landing page for a site called Digital Smartness, use the logo in the image provided. He ji image provide केलेली आहे तिचा जो मला लोगो द्या. The site should be tech theme and the focus on promoting the latest A I technology. आणि रन अँड कंट्रोल या मी बटनावरती मी क्लिक केलेलं आहे. आपल्याला आता रिझल्ट पाहायचा आहे आपल्या बिझनेससाठी कसं करतोय, कारण हा जबरदस्त टूल आहे मित्रांनो. खूप तुम्ही एकदा तरी यूज करून पहा. आणि जर तुम्हाला जर हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करायला काहीच हरकत नाही, कारण जर तुमची जर कमेंट असेल आणि तुम्हाला जर कशावरती जर व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्कीच तो बनवला जाईल. तर आपल्याला बघा एकदम खूप सुंदर प्रकारे हा जो लँडिंग पेज आहे तो बनवून दिलेला आहे. म्हणजे आपल्याला तर डोकं चालवायची गरजच नाही. तर हे बघा इथं खूप सुंदर हा माझा बिझनेसचा लोगो आहे, होम आहे, प्रोडक्ट आहेत, वेबसाईट आहे, unlock tomorrow, the latest A I in the technology, heading सुद्धा खूप सुंदर प्रकारे दिलेलं आहे. लर्न मोर, खूप सुंदर प्रकारे future proof your business, A I powered in the insight खूप सुंदर प्रकारे दिलेला आहे. त्यांनी डेस्कटॉप वरती आपल्याला हे जर दाखवलेलं आहे. तुम्हाला जर इथे डाउनलोड करायचं असेल तर तुम्ही डाउनलोड करू शकता इथून. ठीक आहे. आणखी जर डिटेल्समध्ये जर काय आपल्याला देता येते का बघूया. आपल्याला जर प्रॉम्प्टमध्ये जर काही जर तर आपल्याला जर समजा मॅगझिनचं कव्हर बनवायचं असेल तर बनवता येईल का, ट्राय करायला काय हरकत आहे. तर ठीक आहे, इथे जो सुरुवातीला आपल्याला इथे अपलोड करायचं आहे. जर कुठला जर तुम्हाला जर मॅगझिनवरती जर यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. ठीक आहे, तर माझा जो फोटो आहे तो मी तुम्ही देऊन बघते. तर ठीक आहे, माझा फोटो कसा दिसतोय, हा सुद्धा मी ए आय नी जनरेट केलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, मी एक प्रॉम्प्ट दिलेला आहे, put the person on the cover of the People magazine success story in the DigitalMarketing, आणि असं मी प्रॉम्प्ट दिला आणि रन अँड कंट्रोल या बटनावरती मी क्लिक करते. तर पाहूया कसं आपल्याला रिझल्ट देतोय आपल्याला जो Nano Banana. एक दोन मिनिटं लागतात हे जनरेट व्हायला. खूप सुंदर प्रकारे दिलेला आहे, विश्वासच बसत नाहीये. पीपल सक्सेस स्टोरी आणि in DigitalMarketing, boost breaking barriers and the boosting brand her journey to the top, Hollywood news power couple. खूप सुंदर प्रकारे दिलेला आहे आणि खूप छान वाटतंय पाहायला सुद्धा. आणि ठीक आहे, मला इथे काय द्यावं असं वाटतंय. ठीक आहे, ही जी आपली मॉडेल आहे ती मी make him posing for the camera in oh my god, आणि मी रन अँड कंट्रोल या बटनावरती मी क्लिक करते. बघूया आपल्याला फोटो हा चेंज करतोय का. हिचा इतका फोटो इतका क्लिअर नाहीये, मला दुसरा घ्यायला पाहिजे होता. ठीक आहे, पण रिझल्ट पाहायला काही हरकत नाही आपल्याला इथे, कारण हिचं इथं चेहरा इथं थोडासा ब्लर वाटतो इथे. ठीक आहे, पण आता मी प्रॉम्प्ट दिलेला आहे. ठीक आहे, थोडीशी इथे जो जो माझ्या ह्या, ह्या फोटोच्या हातात लॅपटॉप होता तो नको द्यायला पाहिजे होता. ठीक आहे, पण ही हा जर लॅपटॉप नसता तिच्या हातामध्ये तर एकदम परफेक्ट असा फोटो दिलेला होता त्यांनी. ठीक आहे, काही हरकत नाही. तो अपलोड फाईल मी करते. समजा समजा आपण हा माणसाला घेऊया इथे. ठीक आहे, ह्या माणसाचा फोटो मी घेतलेला आहे इथे आणि change the style of the image to look like the scene from the Studio Ghibli movie. Ghibli art आलेली तिच्यावरती आपल्या जिबली स्टाईलमध्ये सुद्धा आपल्याला फोटो जनरेट करता येऊ शकतात. खूप सारे खूप सुंदर प्रकारे हा जो मी हे वापरत आहे Google AI Studio पूर्णपणे फ्री आहे. मी कुठलंही इथं प्रो व्हर्जन घेतलेले नाहीये. तुम्ही फ्रीमध्ये करू शकता. तुम्ही सेम ही प्रोसेस तुमच्या मोबाईलवरून सुद्धा करू शकता. जिबली आर्टमध्ये त्यांनी फोटो जनरेट करून दिलेला आहे, सुंदर प्रकारे केलेला आहे, खूप छान वाटतंय, खूप सुंदर वाटत आहे. जिबली आर्टमध्ये दिलेला आहे. आणखी आपल्याला काही करता येते का ते पाहूया. जर हा व्हिडिओ इमेज घेतलेले आहे, this person sitting on the bench आणि रन अँड कंट्रोल या बटनावर मी क्लिक करते. बघूया इथे तर हा जो फोटो आहे तो स्टँडिंगमध्येच आहे, पण बघूया सिटिंग पोझिशनमध्ये कसं दाखवतोय तो.
वाव, सुंदर प्रकारे एकदम, म्हणजे हा जरी हा फोटो असला तरी बेंचवरती खूप सुंदर प्रकारे बसलेला आहे. म्हणजे त्याने फोटो दाखवले आणि जो चेहरा किंवा काही तुम्ही चेहऱ्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता चेहरा इथे. ठीक आहे, इथे पण पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर प्रकारे दिसत आहे. ठीक आहे, आपल्याला आणखी जर काही जर आपल्या बिझनेस रिलेटेड जर काही देता येते का ते पाहूया. इथे मी त्या पर्सनचा फोटो घेतलेला आहे, आपला एक प्रॉम्प्ट त्या इमेजेस इथे होत. Create a clickability YouTube thumbnail that included the person in the provided. They should be giving giving up a surprise face. The thumbnail should be for a video about how to use consistency A I character. आणि मी रन अँड कंट्रोल या बटनावरती क्लिक करते. तर खूप सुंदर प्रकारे दिलेला आहे त्यांनी फोटो जनरेट करून आणि how to use consistency A I character easy tutorial खूप सुंदर प्रकारे दिलेला आहे. समजा ही जी कॅरेक्टर आहे तिला घेऊया आपण. ठीक आहे, आणि इथे आपल्याला एक प्रॉम्प्ट द्यायचं आहे, a lady with rabbit in her hand. ठीक आहे, तिने रॅबिट हातामध्ये घेतलेला आहे, असं मला तुम्ही इमेज जनरेट करून द्या. आणि एक एकाच लाईनमध्ये मी हा जो प्रॉम्प्ट आहे तो दिलेला आहे, डिटेल्समध्ये द्यायला पाहिजे होता. तुम्हाला जितका डिटेल्समध्ये प्रॉम्प्ट जितका देता येईल तितकी चांगली इमेजेस आपल्याला जनरेट करता येते ह्याच्यामध्ये. आणि खूप सुंदर प्रकारे दिलेला आहे इथे फोटो, आपण पाहू शकतो इथे हा फोटो डाउनलोड होऊया. ठीक आहे, खूप सुंदर प्रकारे तिने रॅबिट हातामध्ये घेतलेला आहे, खूप छान वाटत आहे हा फोटो. इथे मी हा जो फोटो आहे तो डाउनलोड करते. जर तुम्हा तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. आणखी आपल्याला काय करता येतील का, बऱ्याचशा क्रिएटिव्हिटी आपल्याला इथून करता येतात. आपल्याला कुठलाही प्रॉम्प्ट देऊन आपल्याला इमेज जनरेट करता येते का आपण पाहूया, कारण आता खूप आपण इमेज घेऊन हे जनरेट केलेलं आहे. तर ठीक आहे, मी असं एक प्रॉम्प्ट दिलेला आहे, create a perfume bottle with his logo on it, the perfume is called digital smartness. ठीक आहे, Digital Smartness आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. तुम्हाला जे जर कुठला जर पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, आपल्याला एक बॉटल क्रिए परफ्यूमची बॉटल क्रिएट करून देतोय का ते आपल्याला पाहायचं आहे इथे. खूप सुंदर प्रकारे ही परफ्यूमची बॉटल रेडी झालेली आहे इथे. Digital Smartness आणि त्याची यू आर एल सुद्धा दिलेली आहे बिझनेसचे आपलं, आणि परफ्यूम इथे नाव दिलेलं आहे आणि परफ्यूम बॉटल आहे. आणखी जर तुम्हाला जर डिटेल्समध्ये, हा फक्त सिंगल प्रॉम्प्ट होता, आणखी जर तुम्हाला जर काही डिटेल्समध्ये द्यायचं असेल तुझ्या तर तुम्ही देऊ शकता आणि खूप सुंदर प्रकारे येऊ शकता. ठीक आहे, ही जी परफ्यूमची बॉटल आहे ती तुम्ही डाउनलोड करते इथून. आणि ठीक आहे, ही परफ्यूमची बॉटल डाउनलोड केलेली आहे. ठीक आहे, इथे मी परफ्यूमची बॉटल आहे ती पुन्हा अपलोड, ही जी परफ्यूमची बॉटल आहे ती मी इथून अपलोड करते आणि बघूया. तर ठीक आहे, create an image on Instagram influencer model holding out a bottle of this perfume in this camera, असं मी प्रॉम्प्ट दिलेलं आहे आणि रन अँड कंट्रोल या बटनावरती मी क्लिक करते.
आणखी जर तुम्हाला जर बिझनेसच्या रिलेटेड आपण हा नॅनो बनानाचा कसा यूज करू शकतो ते जर पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला व्हिडिओतली कुठली गोष्ट तुम्हाला आवडली आहे ही सुद्धा कमेंट करायला विसरू नका. तुम्ही जर डिजिटल स्मार्ट तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनेलला जर सबस्क्राईब केले नसेल तर यूट्यूब चॅनेलला आजच तुम्ही सबस्क्राईब करा. तुम्हाला जर हा युजफुल जर व्हिडिओ वाटत असेल तर नक्की शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.